पहलगाममध्ये पर्यटकांवरती हल्ला झाला, अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला आहे. कसं पाहता, काय भावना आहे तुमच्या?
एका संपूर्ण भारतवासियांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. ज्या पद्धतीनं धर्म पाहून, जात पाहून, लिंग तपासून म्हणजे जे कृत्य एकोणीसशे सत्त्याऐंशी सालापासून काश्मीरमध्ये चालू होतं की गावाच्या गावाच्या गाड्या अडवायच्या, माणसं खाली उतरायचं, बाईच्या कपाळाचं कुंकू पाहायचं, कुंकू असेल तर बलात्कार करायचा, लिंग तपासायचा, हिंदू असेल तर गोळ्या घालायच्या, हे जे क्रूर कृत्य पाकिस्तानने केले. जे लोक सांगतात की आतंकवादाला चेहरा नाही, मी जाहीरपणे सांगतो की हा इस्लाम आतंकवाद आहे, हा पाकिस्तानचा आतंकवाद आहे. की जम्मू काश्मीरमधल्या हिंदू लोकांना, भारतीय हिंदू लोकांना खतम करायचा हा यांचा आतंकवाद आहे. त्याच्यामुळे देशाच्या पंतप्रधानांनी खंबीरपणे भूमिका घेऊन सव्वीसचा बदला दोनशे साठनं कसा घेतला जाईल आणि यांना हाती लागले तर यांना प त्या कसाबसारख्या मेजवाना देऊ नका, यांना काही बिर्याणी देऊ नका, यांना आणलं यांनी आमची माणसाने यांच्या माना छाटल्या पाहिजे.
त्या संदर्भामध्ये संजय राऊत यांनी शहा अमित शहांचा राजीनामा मागितला.
आमच्या देशाच्या नेत्यांना अक्कल नावाची गोष्ट नाही आहे. देशावर संकट आहे, देशातले हिंदू मारले गेले आणि तुम्हाला राजीनामा घेऊन राजकारण करायचं म्हणजे राजीनाम्याच्या वे मग तुम्ही लोकांचा बुद्धिभेद करायचा, राजीनाम्याच्या मागणी करता वेगळे विषय करायचे, आतंकवादी मोकाट सोडू द्यायचे. अरे त्यांना संधी द्या ना, त्यांना संधी द्या, त्यांना आतंकवादी पकडू द्या, फुल कॉन्सन्ट्रेशन सारखं त्या सरकारला मग त्याला काम करू द्या. जर त्यांनी काही महिन्यात दोन महिन्यात जर त्यांना काही करू शकले नाही मग तुम्ही ते मागणी मागा. पण आज देश एकवटणं आवश्यक आहे. कोणाच्या राजीनाम्याने काही आतंकवादी मिळणार नाही आहेत. कोणाच्या कोणाच्या पदावरून कोणा खाली केलं, त्या पदावरून खाली केलं म्हणजे आतंकवाद्यांना तर पळायला मोकळी जागा होईल. कोणाचा वचक अधिकारावर राहील, कोण गाईड करणार आहे, कोण मार्गदर्शन करणार आहे. म्हणून संजय राऊत सारख्या नालायक माणसाने आपलं थोबाड बंद केलं पाहिजे.
सत्तर हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये अजूनही परिस्थिती भयभीतच आहे, आतंकवाद्यांचे हल्ले होतच आहेत. काय फायदा झाला, काय वाटतं?
तीनशे सत्तर जर लागू असतं तर याच्यामध्ये आणखीन वाढ झाली असती. तीनशे सत्तरमुळे बऱ्यापैकी कंट्रोल झालं, पण एवढी हिंमत आतंकवाद्यांची पुन्हा झाली हे हे तर खरं नवलाचीच गोष्ट आहे. पण ज्या क्रूर पद्धतीनं त्यांनी वेचून वेचून धर्माचं नाव विचारून वलिया येतो का आणि अतिशय जवळून गोळ्या घातल्या, हे अतिशय म्हणजे भयानक ही घटना आहे आणि याचा सूड भारताने घेतला पाहिजे.